शिक्षक मित्रांनो, टीईटी परीक्षा 2025 लसावी व मसावी या भागावर आलेला हा दशांश अपूर्णांक संख्यांचा लसावी मसावी आपल्याला कसा काढायचा हे पाहू. 2025 परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त. आता या सगळ्या संख्या दशांश अपूर्णांकाच्या आहेत. आपण आधी पूर्णांकाचे लसावी मसावी काढलेत, यांचं रूपांतर पूर्णांकात करून घ्या. आता इथं 3 घरं सोडून दशांश, इथं 3 घरं सोडून दशांश, म्हणून प्रत्येक संख्येचं सामान्य रूप घ्या. म्हणजेच याला 1000 न गुणा, ह्याचं सामान्य रूप येईल 150, 150, 0.25, 250 आणि 650. आता नेहमीसारखा लसावी आणि मसावी काढा. प्रत्येकाच्या एकक स्थानी 0, 5 न भाग जातो, 5 त्रिक 15, 5 0 0, 5 5 25, 5 0 0, 5 1 5, 1 उरला, 5 त्रिक 15, 5 0 0. परत 5 न भाग द्या, 15 दोन्ही सॉरी 5 सख 30, 5 1 5, 5 0 0, 5 दोन्ही 10, 3 उरले, 5 सख 30. परत आता ह्या सर्व संख्यांना 2 न भाग जाते, बेत्रिक 6, बेपंचे 10, 13 दोन्ही 26. हा झाला मसावी. काढा मसावी. मसावी 5 गुणिले 5 गुणिले 2 बरोबर आहे 5 5 25, 25 दोन्ही 50. आता आपल्याला काढायचा आहे लसावी. लसावी हे साधारण विभाजक म्हणजेच मसावी, डायरेक्ट लिहिला तरी चालते. 50 गुणिले असाधारण विभाजक 3 गुणिले 5 गुणिले 13. करू घ्या गुणाकार. 5 त्रिक 15 म्हणजेच 150 गुणिले 13 पाचा 65. 15 आणि 65 आधी गुणाकार करा. 15 पाचा 75ला 5 हातचे आले 7, 15 सखे 90 आणि 7 97 आणि हे वरचा 0 म्हणजे 9750. हा संख्या, या संख्यांचा 150, 250 आणि 650चा लसावी आला 975. आपण किती घरं सरकायचं आहे आपल्याला? 3 घरं, कारण का 1000 न गुणाकार केलाय. 1 2 3 याचा लसावी काय येईल मग 9.750 आणि मसावी काय येईल 50 म्हणजेच 0.050. तीन घर सोडून दशांश, 1, 2, 3. हा झाला मसावी, हा झाला लसावी. धन्यवाद.